तर मनोज जरांगेंच्या टीकेला Chhagan Bhujbal आंनी सडेतोड उत्तर दिलंय. कावळ्याच्या शापानं गाय मरत नाही, प्रत्येकानं प्रत्येकाची अवकात राखून बोलावं. टू the point मुलाखतीत भुजबळांनी जरांगेंना हे प्रत्युत्तर दिलंय.
हे जातीवादी लोक पोसायचं हा काय प्रकार आहे अजितदादाचा? कारण तुम्हाला याच्यातलं सांगतो की अजितदादांना याचे खूप मोठे परिणामाला सामोरं जावं लागणार आहे. अजितदादा प्रत्येक वेळेस प्रचंड मोठी चूक करतायत, कारण याला मंत्रिपद दिलं म्हणून म्हणत नाहीत आम्ही, कारण हे जातीवादी असणारे लोक पोसायचं काम कोण करतंय तर फक्त अजितदादा.
तुम्ही मंत्रिपदाची शपथ घेतली, त्यानंतर तुम्ही मगाशी ज्यांचा उल्लेख केला अंतरवाली सराटीचे नेते म्हणून, तर मनोज जरांगेंनी सांगितले की ajit pawar यांनी मोठी चूक केली आणि भुजबळांना मंत्री करण्याची किंमत त्यांना चुकवावी लागेल.
त्याचं उत्तर एकच, कावळ्याच्या शापानं गायी मरत नसतात. प्रत्येकानं आपापली अवकात राखून नेत्यांच्या बाबतीत बोललेलं बरं असतं.
हम्म. पण तुम्ही आता मंत्री झाल्याने ते मधल्या काळात थोडेसे ऍक्टिव्ह नव्हते, तुम्ही आता मंत्री झाल्यानंतर तर मनोज जरांगे पुन्हा
तुम्हाला कोणी सांगितलं ॲक्टिव्ह नव्हतो? तो तो
नाही, तुम्ही नाही, मनोज जरांगे गेले काही दिवस ऍक्टिव्ह नव्हते, तुम्ही मंत्री झाल्यानंतर ते पुन्हा ऍक्टिव्ह होतील.
हां मग अहो, मराठा समाजाचा जो आहे महाराष्ट्रातल्या पूर्णपणे भ्रमनिरास झाला.
हम्म.
काय मराठा समाज अनेक सुशिक्षित चांगले आयुष्यभर काम केलेले नेते आहेत का की ज्यांना नियम काय, कायदे काय, कशासाठी आरक्षण का ना, ह्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत. ज्याला काहीच माहिती नाही, अभ्यासच नाही, काय दुर्दैवाने सगळे त्याच्या पाठीमागे काही दिवसाकरता गेले.